नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आमच्या विदर्भाचा खास पदार्थ अळण नावाचा प्रकार आपण आधी केलेला आहे, खूप वर्ष झाली त्याला, पण तुरी मेथीचं आळण आपण केलेलं नाही, तर ते आज आपल्याला करायचं आहे. तर हे अळण किंवा आळण असं म्हणतात त्याला. जेव्हा फ्रेश मेथी असते, तुरीचे दाणे असतात, तेव्हा विदर्भात करतात आणि त्याच्याबरोबर पीठ, तुमचं भात किंवा भाकरी, काय आवडेल तुम्हाला खायला? काय आवडेल? भाकर. भाकर मला भाताबरोबर आवडतं. ते भाताबरोबर का कालवायचं आणि त्यावर मोहरीचं फोडणीचं तेल घालायचं, सोबत जर मिरची असेल तळलेली तो क्या बात है. चलो बना, ए ती मिरची घे तळलेली. मेथी आपल्याला चिरायची आहे, पण त्याआधी आपण तुरीचे दाणे जे आहेत ते फोडणीला घालू आणि त्यासाठी तेल, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे जस्ट असं ठेचून घेऊ. मोहरी छान फुटल्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी हळद. तुरीचे दाणे तुरीचे दाणे काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर याला आपल्याला वापरायचं. आता त्याला छान आपण शिजू देऊ. मेथी आपण चिरून घेऊ, पण खूप बारीक अशी चिरायची नाही. जेवढी बारीक चिराल तर त्याचा कडवटपणा जो आहे तो आपल्या पदार्थाला लागेल. एक साधारण पाच चमचे चण्याच्या डाळीचं पीठ, त्यामध्ये वाटीभर दही आणि याला एकत्र छान याची पेस्ट करायची. पाणी साधारण एक वाटीभर पाणी आणि आपलं मिश्रण दही आणि यामध्ये आपण घातलं आहे चण्याच्या डाळीचं पीठ. ज्यावेळी आपण ना चण्याच्या डाळीचं पीठ आणि दही एकत्र करतो तर त्याचं कारण काय असतं की कित्येक वेळा आपण दही जेव्हा घालतो तर ते फाटून जातं, त्याच्यानंतर बेसन घालतो तर त्याच्या गुठळ्या राहतात, म्हणून त्या दोघांना एकत्र करायचा, जाऊ द्यायचं, दोघांची मैत्री होते आणि आपला पदार्थही उत्तम होतो. चवीनुसार मीठ, त्यानंतर मेथी.
आता याला थोडं शिजू देऊ आणि नंतर यावर एक छान फोडणी घालायची आपल्याला. मोहरी, हिंग आणि गॅस बंद. नंतर यात आपल्याला थोडंसं अगदी असं तिखट घालायचं आहे आणि नंतर तर आता मी फडशा पाडणार आहे मस्त मेथी तुरीचं आळण, त्याच्याबरोबर भात, फोडणी घातलेलीच आहे आणि माझ्या आवडती ही मसाल्याची मिरची किंवा दही मिरची असेल तुमच्याकडे ती, त्याबरोबर हा हिरवा पातीचा कांदा, चटण्या बिटण्या आहे. पण हे जे सुख असतं ना, हे कितीही कुठेही मोठ्या फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये जा तुम्ही, हे सुख मिळणार नाही. आणि हे सुख जेव्हा तुम्ही घरी अनुभवाल तेव्हा बघा माझी आठवण येते का. पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हां चला, thank you.